सध्या तुम्ही सोशल मीडियावर किंवा इंस्टाग्राम स्क्रोल करत असताना एक बातमी नक्कीच पाहिली असेल, ती म्हणजेच Ladakh Protest. लडाखमधील नागरिकांनी काही मूलभूत आणि स्वतंत्र हक्कांसाठी हे आंदोलन केलं. भारत हा एक लोकशाही प्रधान म्हणजेच डेमोक्रेटिक देश आहे. इथे प्रत्येक नागरिकाला आपल्या हक्कांसाठी आवाज उठवण्याचा, संघर्ष करण्याचा अधिकार आहे. हीच लोकशाही आणि तिच्या स्तंभाचा आधार घेऊन Sonam Wangchuk यांनी हे आंदोलन सुरू केलं. 10 सप्टेंबर 2025 पासून त्यांनी उपोषण सुरू केलं होतं. पण मित्रांनो, हा लोकशाहीतील संघर्ष फक्त आजचा कधीच नव्हता. 2021 पासून लडाखमधून अनेक आंदोलनं, पदयात्रा आणि दिल्ली चलो सारख्या मोहिमा राबवण्यात आल्या. मात्र एवढं सगळं असूनही लडाखचा आवाज सरकारपर्यंत का पोहोचला नाही, हा एक मोठा प्रश्न आहे. गेल्या 4-5 वर्षात लडाखच्या मातीवरून अनेक आंदोलनाच्या ठिणग्या उसळल्या गेल्या, पण त्या सरकारला का दिसल्या नाहीत? आणि आज जेव्हा आंदोलकांनी सरकारी कार्यालयाला आग लावली तेव्हा मात्र ही बातमी संपूर्ण देशभर वाऱ्यासारखी पसरली. ज्याच्या आवाजाला वर्षानुवर्ष दुर्लक्षित केलं गेलं त्या Sonam Wangchuk यांनाच आज धोका म्हणून बघितलं जातंय. सरकारने लडाखच्या लोकांना केवळ अप्रत्यक्ष चर्चा, समित्या, आश्वासनं दिली, पण ती पूर्ण कधीच केली गेली नाहीत. आणि आज जेव्हा आंदोलनाने हिंसक वळण घेतलं तेव्हा आंदोलकांवर गोळीबार करण्यात आला. देशद्रोही असल्यासारखं काहींना थेट डोक्यात गोळी मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. इतकंच नाही तर ज्यांनी आजपर्यंत देशासाठी काम केलं त्या Sonam Wangchuk यांच्यावर NSA लावून त्यांना अटक करण्यात आली आणि या घटनेमुळे संपूर्ण देश हादरून गेला. या सगळ्या मागचं नेमकं सत्य काय काय आहे लडाख आंदोलनाची खरी गोष्ट, चला जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. खरं तर आज जरी या आंदोलनाच्या ठिणग्या देशभर उडाल्या असल्या तरी याचा लढा सुरू झाला 2019 पासून. या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात होते ऑगस्ट 2019 पासून. 2019 मध्ये जम्मू काश्मीरमधील कलम 370 रद्द करण्यात आलं आणि लडाखला जम्मू काश्मीरपासून वेगळं करून केंद्रशासित प्रदेश घोषित करण्यात आलं. हे तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. लडाख केंद्रशासित प्रदेश म्हणून जेव्हा झाला तेव्हा लडाखमधील जनतेला विकासाबाबत अनेक अपेक्षा होत्या. मात्र चित्र काही वेगळंच दिसू लागलं. केंद्रशासित प्रदेश असल्यामुळं लडाखमध्ये कोणतीही सरकार नव्हती. सगळी सूत्र ही दिल्लीतून चालवली जायची. त्यामुळे आम्हाला स्वतःचा आवाज नाही असं लोकांना वाटायला लागलं. सरकार असेल तर हक्क मागता येईल, अधिकार असेल धोरण आखता येईल, असे विचार पुढे येऊ लागले. स्थानिक विधानसभा लडाखमध्ये नव्हती. नोकरी, जमीन, सांस्कृतिक हक्क यावर स्थानिक लोकांचे अधिकार घटले. लोकशाही तर होती, मात्र तिचं प्रतिनिधित्व नव्हतं. बाहेरून गुंतवणूक तर वाढली, पण स्थानिकांचा सहभाग कमी झाला. मोठ्या प्रकल्पांमुळे पर्यावरणाला धोका निर्माण झाला आणि या सर्व समस्या लोकांना जाणवू लागल्या आणि इथूनच हा लढा सुरू झाला. हक्क ओळख आणि स्वायत्तता मिळवण्यासाठीचा लोकांचा लढा. लडाखमधील जनतेला हवं होतं की आपली जमीन, नोकरी आणि संस्कृती वाचवणारे कायदे असायला हवेत, स्थानिक प्रतिनिधित्व असलेलं सरकार असायला हवं, सिक्स्थ शेड्यूल सारखं स्वायत्ततेचं रक्षण हवं, बाह्य हस्तक्षेपाशिवाय टिकणारा विकास जनतेला हवा होता. आणि या सर्व प्रमुख मागण्या घेऊन आंदोलनाची चिंगारी निर्माण झाली. आम्हाला स्टेटहुड म्हणजेच राज्याचा दर्जा द्या, आम्हाला सिक्स्थ शेड्यूल या संविधानातील कलम अंतर्गत जमीन, नोकरी, संस्कृती याचं संरक्षण हवंय, आम्हाला आमच्या पर्यावरणाचं रक्षण करायचंय. या आंदोलनात प्रमुख भूमिका होती ते म्हणजे Sonam Wangchuk यांची. अनेक उपोषणं यांनी केली. या संपूर्ण मागण्या आजवर लोकशाहीच्या चौकटीत राहून शांतपणे करण्यात आल्या. यावर सरकार म्हणालं, हो आम्ही बघतो, समिती बसवतो, पण वर्षानुवर्ष काहीच बदल झाला नाही. त्यामुळे लोकांचा सरकारवरचा विश्वास कमी झाला. वर्षानुवर्ष दुर्लक्षित केल्यावर लोकांचा संयम तुटला, आंदोलन रस्त्यावर आलं, हिंसक झालं, सरकारी कार्यालयांना आग लावली गेली, सरकारनं गोळीबार केला आणि Sonam Wangchuk यांना अखेर अटक केली. पण इथं प्रश्न असा आहे की मात्र ज्या व्यक्तीने आजपर्यंत देशासाठी अनेक कामं केली त्या सोनम वांगचुकवरती सरकारने NSA लावून अटक केली. तुम्ही Three Idiots मधील ते फुनसुक वांगडूचं पात्र जे आमिर खाननं साकारलं होतं ते तर नक्कीच पाहिलं असेल, ते तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. मात्र खऱ्या आयुष्यातील तोच फुनसुक वांगडू म्हणजेच Sonam Wangchuk यांच्याकडूनच ते पात्र प्रेरित होतं. Sonam Wangchuk यांनी आयुष्यभर विद्यार्थ्यांसाठी प्रकाश, सैनिकांसाठी ऊब आणि पर्यावरणासाठी आशा दिली. शिक्षणाचं खरं रूप दाखवलं, लष्करासाठी सौर बंकर बनवले आणि लडाखच्या हक्कासाठी उपोषण केलं. Sonam Wangchuk पेन आणि शिक्षणाचं शस्त्र घेऊन देशासाठी शांतपणे झिजलेला एक सैनिक आहे. लडाखमधील मुलं शिकू शकत नव्हती कारण शिक्षण त्यांच्या भाषेत नव्हतं. Sonam Wangchuk यांनी SECMOL संस्था सुरू करून मुलांना त्यांच्या भाषेतून, अनुभवातून शिकवायला सुरुवात केली. थेरीपेक्षा जास्त प्रॅक्टिकलवर लक्ष दिलं. मुलं ढ नाही तर शिक्षण पद्धती चुकीच्या आहेत हे सिद्ध केलं. त्यांनी Ice Stupa नावाचं तंत्रज्ञान तयार केलं, ज्यामुळे थंडीत बर्फ साठवून उन्हाळ्यात पाणी मिळू लागलं. ही कल्पना तर त्यांची जगभर प्रसिद्ध झाली. देशातील सैनिक गोळीनं नाही तर थंडीनं मरतात हे लक्षात घेऊन Sonam Wangchuk यांनी थंडीवर उपाय शोधला आणि सौर ऊर्जेपासून चालणाऱ्या सोलर हाऊसची निर्मिती केली, ज्यामुळे सरकारचे लाखो रुपये वाचले गेले. आज तोच माणूस देशद्रोही झाला. ज्यानं शिक्षण दिलं, पर्यावरण वाचवलं आणि सैनिकांसाठी ऊब निर्माण केली, त्याच Sonam Wangchuk यांना हिंसाचारासाठी भडकवण्याचा आरोप करून NSA लावून त्यांना अटक होणं ही लोकशाहीसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. शांततेत लढणाऱ्याला गुन्हेगार ठरवणं हे चुकीचं आहे. त्यांचा आवाज दाबणं म्हणजेच हक्क, निसर्ग आणि देशभक्तीवर गदा आणणं.
का आपल्या हक्कासाठी लढणं खरंच गुन्हा आहे का लोकशाहीमध्ये? ज्या माणसाने शिक्षण दिलं, पाणी व पर्यावरण वाचवलं आणि शांततेने देशासाठी लढा दिला, त्याच्यावर आज राष्ट्रीय सुरक्षा कायदा NSA लागू करून अटक होत असेल तर तुम्ही आम्ही कोण आहोत हा विचार नक्कीच करायला हवा. ही खरंच दडपशाही आहे का? अशाने लोकशाहीचा आवाज दाबला जातो का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि InfoWariला फॉलो करायला विसरू नका.